मम्माला द्या की ज्यूस. आरू, आरू, तू दे की मम्माला मँगो ज्यूस. दे मला, दे, दे मला मँगो ज्यूस दे. दे की आरू, मम्माला दे की मँगो ज्यूस. घेऊ मी, घेऊ मी आरूला. बदर आरूचं mango juice. Thank you mamma.
सर्दी झाली अजून लागून कसं होते?
सर्दी झाली, खोकला झालाय, तरी पण रडून रडून प्यायचंय. कोणाचा आहे मँगो ज्यूस? आगाऊ. मम्माला दे की मँगो ज्यूस मम्माला. हा मम्माचा आहे. डॅडा, मम्मा. आरूच आहे. आणि मम्मा? नो नो, ही डॅडाचा, हा आरू मम्माचा. आरूला नाही. मम्माचा मँगो ज्यूस आहे. कोणाचा आहे तो? डॅडाचा मँगो ज्यूस, मम्माचा मँगो ज्यूस, आरूला नाही. Thank you, thank you Aaru. नाही नाही पिला मी, नाही पिला. घे. हां, आरू आणि डॅडा. मम्मा नाही. आरू आणि डॅडा.
चेस.
मम्मा नाही.
चेस.
मम्माला नाही म्हटलं की खुश.
मम्मा पे.
Thank you daddy. आरू नाही देत, माझे डॅडा देतात मला. हां, म्हणजे डॅडाला लगेच द्यायचा आणि मम्माला नाही द्यायचा ना. अशा असतात मुली, फक्त डॅडावर जीव असते. काय आ तिथला बाव बाव ना. काय झालं? आ आ आरूच्या तिथला काय झालं? काय नाही झालं, it's okay.
इकडे ये, चल इकडे ये. आरूचा कोणता, टाटाचा कोणता?
चेअर्स करा, चेअर्स. कशी खुशी.
कशी खुशी आहे.
Yummy yummy mango juice. Apple juice खायचा का? ॲपल ज्यूस प्यायचा? ॲपल ज्यूस कसं अंग बिंग असं खुशीचे साईन.
शहार.
शहार कसे त्यात अंगावर खुशीचे. वा वा वा, टमी मस्त. Yummy yummy mango juice.
अजून काय काय असतं यमी यमी? दुधू चप्पा, शांपा.
शंपा.
डॅडीचा मँगो ज्यूस शांपा.
त्याला आवाज तसा आला ना, त्याला शंपा म्हणताय.
आरूचा संपला का? आरू यामी यामी. किधर चला? अच्छा, संपलं म्हणून ते डस्टबिनमध्ये टाकायला.
Oh my God.
किती कळतंय सोनूला माझ्या. ओ, तिकडं का टाकलं ते? संपलं, छिची झालं म्हणून टाकलं. संपलं म्हणून. किती हुशार आहे हा. कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकायचं बरोबर कसं कळतंय हा ह्या बाळाला. हो, मँगो ज्यूस आरूला, मम्माला दिला. Thank you. मी जरा डॅडीपाशी बघतो मोबाईल, है ना आरू? जरा तुमचा मँगो ज्यूस. कसे एक्सरसाइज करतायत ते. तू कर एक्सरसाइज, तू करून दाखव. अरे वा, head shoulder knees and toes करा. वा वा, एक्सरसाइज बघा डॅडी, तुम्हाला येते का अशी एक्सरसाइज? येते का तुम्हाला अशी?
खतरनाक.
छिची झालंय ना, डस्टबिनमध्ये टाका नेऊन सगळा कचरा. ते कागद उचला, चॉकलेटचा कागद उचला, उचला चॉकलेटचा कागद. छिची झालाय, चला टाका. कचऱ्याची गाडी आली, कचऱ्याच्या गाडीत टाकायचं आहे.
मम्मी.
छिचीची गाडी. अच्छा, ह्याला धरून व्यायाम करायचा आहे. ओके.